रोज सकाळी मी पहाटे 5 वाजता उठते, पण आज शाळेला गुरु नानक जयंतीमुळे सुट्टी होती, त्यामुळे कोणी आपल्याला उठवू शकत नाही सुट्टीच्या दिवशी. मस्तपैकी गॅलरीत गेले, ऊन खाल्ला, D3 D4 काय मिळेल तो. त्याच्यानंतरनं पुन्हा गॅलरीत गेले, आपलं चक्कर मारले. मस्त व्ह्यू आहे बरं का आमच्या गॅलरीतून, मस्त सिंहगड दिसतो आमच्या गॅलरीतून. आवडती मला गॅलरी आमची खूप. त्याच्यानंतर ना सगळीकडचं असं तुम्हालाही दाखवण्यासाठी असा शूट घेतला. तिकडच्या जो बाजूला या बाजूला आहे ना सिंहगड दिसतं, धुक्यात धुक्यात दिसतं पण सिंहगड दिसतं आम्हाला. आणि मग त्याच्यानंतरनं पुन्हा आले गॅलरीत टाईमपाससाठी. खूप टाईमपास करते हो मी सुट्टीच्या दिवशी, काय सांगायचं तुम्हाला. उघडले आपले झिंजा झिंजा माझ्या, तुम्हाला सांगते, केस माझे एवढे लांबच्या लांब होते, मी कट केलेत, मला मॅनेज देखील होत नव्हते माझे केस. आणि माझा चेहरा जो मी DIY करून ठेवला आहे तो लावल्यापासून इतका ग्लो करतो आहे, म्हणून माझा इंटरेस्ट खूप वाढला. जर तुम्हाला माझे केस अगोदरचे बघायचे असतील, केसांचे रुटीन्स मी कसे हेअर केअर करते ते बघायचे असतील, तर पहिल्यांदा माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. जर तुम्ही सबस्क्राईब करून हाय मेसेज केला तर मी एक वर्षापूर्वीचे माझे केस इतके घने दाट जंगलासारखे आहेत माझे केस, कंगवे देखील माझ्या केसात घुसत असताना तुटायचे. हे का, कशासाठी, हे सगळ्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच जाईन. पण तुम्ही मात्र मला सबस्क्राईब, लाईक, शेअर केला तरच मी तुम्हाला काहीतरी शेअर करू शकेल ना मंडळी. तुम्ही सबस्क्राईब केलात तर मला उत्साह पण वाढेल. मस्तपैकी तेल गरम करून आणले, खोबरेल तेल छानपैकी असं डोक्यावर लावून स्वतः स्वतःच हेअर मसाज केला. आज नवऱ्याला सुट्टी नव्हती. ITवाल्यांना कुठे सुट्टी असते, शिक्षकांना मात्र प्रत्येक कॅलेंडरला सुट्टी असते. नवरा गेला होता सकाळीच, नाही तर तोच करतो माझी हेअर मसाज तसं. कारण आपण हेअर मसाज करतो तेवढा हेअरला छान असं मसाज वाटत नाही, पण दुसऱ्यांनी कोणीतरी केलं तर किती छान वाटतं ना. तर त्याच्यानंतर ना माझ्या DIY घेतला मी. तर स्किन तुम्ही खरंच बघा आणि मला कमेंट करा. स्किन मी काय खूप गोरी नाही आहे सांगते, आपला गव्हाळा कलर आहे, पण तरी वाटतं ना चार चौघात गेला की आपला चेहरा जरा उठून दिसावा, खुलून दिसावा, चमकावा, कोणीतरी विचारावं काय करतेस तू, आणि अजूनही वाटावं आपण स्कूलमध्ये असल्यासारखं बेबी बॉर्न स्किन आपली असावी, असं कोणाला वाटत नाही. बघा ना चेहऱ्यावरती काय ग्लो आहे माझ्या. तर ही पण रेमेडी जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा काय रेमेडी आहे, किंवा मला पण रेमेडी सांगा. आणि काय नाही हो, फक्त 2-3 रुपये पण लागत नाही या रेमेडीसाठी, आणि तुम्हाला कमेंटसाठी पण काही लागत नाही, सबस्क्राईबसाठी पण काही लागत नाही. करून जरा सपोर्ट करा मराठमोळी लोकांना. तर चला विषय राहू द्या तो बाजूला.